नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खारे शेंगदाणे बनवणार आहोत. मस्त असे हे खारे शेंगदाणे बनतात. अगदी आपण मार्केटमधून जसे शेंगदाणे आणतो किंवा भट्टीमध्ये जसे शेंगदाणे असतात तसेच चवीला हे शेंगदाणे लागतात. मस्त असे खरपूस हे भाजले जातात. तर दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहेत आणि खायलासुद्धा चवदार असे हे शेंगदाणे लागतात. बनवणं खरंच खूप सोपं आहे. एकदा बनवून ठेवले तर महिनाभर मस्त तुम्ही हे शेंगदाणे खाऊ शकता. तर पहा, छान असे हे शेंगदाणे बनवून तयार झालेले आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे थोडेसे असे मोठे आणि लालसर रंगाचे घ्यायचे. जे बारीक शेंगदाणे असतात आपण त्याला घुंगरू शेंगदाणे असं सुद्धा म्हणतो, ते शेंगदाणे आपल्याला याच्यामध्ये वापरायचे नाही. तर असे लाल रंगाचे आणि मोठे शेंगदाणे आपल्याला वापरायचे आहेत. आता आपण गॅसवरती एक कढई किंवा पातेलं गरम करण्यासाठी ठेवूयात. याच्यामध्ये साधारण एक तांब्या भरून पाणी आपल्याला उकळण्यासाठी ठेवायचं आहे. पाऊण चमचा मीठ टाकायचं आहे. मोठा गॅस करायचा आणि या पाण्याला आता आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. पाणी चांगलं उकळलं की लगेच याच्यामध्ये आपण जे शेंगदाणे घेतलेले आहेत ते सर्व शेंगदाणे टाकायचे आणि व्यवस्थित या मिठाच्या पाण्यामध्ये ते मिक्स करून घ्यायचे. पाणी उकळले, आता आपण गॅस बारीक करून घेऊयात. बारीक गॅसवरती फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी हे शेंगदाणे आपल्याला वाफवून घ्यायचेत. तर चांगलं याला मी मिक्स करून घेतलं आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आता याला वाफवण्यासाठी ठेवलेलं आहे. पूर्ण बारीक गॅसवरती 3 मिनिटे मी याला वाफवून घेतले. तर पहा, आता ह्याचा जो कलर आहे तो सुद्धा थोडासा फिक्कट असा झाला आहे. याच्यातील पाणी थोडंसं लालसर असं झालेलं आहे. एक शेंगदाणा आपण असा दाबून बघू तर थोडासा तो दबल्यासारखा होतोय. शेंगदाणा खूप जास्त वेळसुद्धा आपल्याला शिजून घ्यायचा नाही, नाहीतर त्याच्यावरचं जे टरफल असतं ते पूर्ण निघून जाईल आणि शेंगदाणे भाजताना सुद्धा ते लवकर भाजल्या जाणार नाहीत. तर साधारण 2 ते 3 मिनिटांमध्येच गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर आता शेंगदाणे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. झाऱ्याने हे सर्व शेंगदाणे दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेते. याच्यातील पाणी आपल्याला व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही डायरेक्ट चाळणीमध्ये सुद्धा हे शेंगदाणे काढू शकता. आता सर्व शेंगदाणे आपले काढून झालेले आहेत. आता एक कपडा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती हे सर्व शेंगदाणे असे पसरवून टाकायचे आहेत. थोडेसे आपल्याला याला सुकवून घ्यायचे आहेत.
आता पूर्ण आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे आणि थोडेसे सुकवून घ्यायचेत. तर घरामध्येच याला साधारण 4 ते 5 मिनिटासाठी असं सुकण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवण्याची सुद्धा गरज नाही. 4 ते 5 मिनिटांमध्ये हे शेंगदाणे आपण बनवू शकतो. तर पहा, आता याच्यातील पूर्ण वाफ गेलेली आहे आणि थोडेसे हे कोरडे झालेले आहेत. आता आपण वापस याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. जास्त वेळेला सुकवून द्यायचे नाही किंवा खूप ओलसरसुद्धा राहायला नको. थोडेसे कोरडे झाले, त्याची वाफ गेली की लगेच भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर पहा या पद्धतीने. आता एका कढईमध्ये आपल्याला मीठ गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी इथे लोखंडाची कढई वापरलेली आहे. लोखंडाच्या भांड्यामध्ये पटकन मीठ गरम होतं, तर तुम्ही हवं त्या कढईमध्ये सुद्धा मीठ टाकू शकता. मीठ आपल्याला थोडंसं असं पसरवून ठेवायचं आहे. मोठा गॅस करायचा आणि मीठ गरम होईपर्यंत गॅस आपल्याला मोठाच राहू द्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊ. तर याच्यातील थोडेसे शेंगदाणे मी आता या मिठामध्ये टाकून घेतलेत आणि व्यवस्थित असं या मिठामध्ये हे शेंगदाणे आपल्याला मिक्स करायचेत. आता मीठ थोडंसं गरम झालंय, गॅस आपण मीडियम करूयात. फक्त कढई आणि मीठ गरम होईपर्यंतच मोठा गॅस ठेवायचा आणि नंतर मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे आपल्याला असे भाजून घ्यायचेत. मीठ असं शेंगदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करत राहायचं. आता यातील ओलसरपणा बराचसा कमी झालेला आहे आणि शेंगदाण्यांवरचं मीठसुद्धा बाजूला झालंय. आता शेंगदाणे आपल्याला पूर्ण असं मिठामध्ये बुडवून ठेवायचेत थोडेसे गरम होईपर्यंत. तर अर्ध्या मिनिटासाठी याला मी असंच मिठामध्ये ठेवलं आणि वापस मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे व्यवस्थित भाजेपर्यंत आपल्याला असंच त्याला मिक्स करत राहायचं आहे. थोड्या वेळ मिठामध्ये बुडवून ठेवायचे आणि नंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता शेंगदाणे भाजलेत की नाही हे कसं ओळखायचं, तर एक शेंगदाणा घ्यायचा, ते हातामध्ये थोडासा असा कुस्करून घ्यायचा. तर पहा, थोडासा हा लालसर असा दिसत आहे. तर या पद्धतीने थोडासा शेंगदाणा लालसर दिसायला लागला की लगेच याला कढईतून बाहेर काढून घ्यायचं. आता आपण जेव्हा याला कढईतून बाहेर काढतो त्यानंतर अजून तो थोडासा गरम असल्यामुळे अजून थोडासा लालसर होतो.
तर याला बाहेर काढताना तुम्ही अशी चाळणी वापरू शकता. चाळणीमध्ये शेंगदाणे टाकायचे आणि याच्यातील मीठ असं चाळून घ्यायचं, किंवा मग अजून सोप्या पद्धतीने असा झाऱ्या जर तुमच्याकडे असला तर तो झाऱ्या या मिठामध्ये बुडवायचा आणि असे शेंगदाणे सर्व काढून घ्यायचे. तर पहा, या पद्धतीने सर्व मीठ चाळून नंतर हे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचेत. आता सर्व शेंगदाणे काढून घेतले की दुसऱ्या वेळेस आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे टाकताना गॅस थोडासा मोठा करायचा आहे, कारण मीठ थोडंसं थंड झालेलं असतं. तर फक्त शेंगदाणे टाकेपर्यंतच गॅस मोठा ठेवायचा आणि शेंगदाणे आपण टाकले, थोडेसे ते असे मिठामध्ये मिक्स केले की वापस गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. म्हणजे शेंगदाणे खूप करपत नाहीत, आतपर्यंत व्यवस्थित असे भाजले जातात. आता भाजलेले शेंगदाणे काय करायचं, एका कोरड्या कपड्यावरती याला टाकून घ्यायचं आणि थोडंसं हलक्या हाताने त्याला असं पुसून घ्यायचं, म्हणजे त्याला जे जास्तीचं मीठ लागलेलं असतं ते सर्व निघून जातं. तर पहा, मी याला हलक्या हाताने असं पुसून घेत आहे आणि पाहू शकता कपड्याला मीठ लागलेलं आहे, म्हणजे जास्तीचं मीठ या शेंगदाण्यांमध्ये राहत नाही. तर व्यवस्थित असेच सर्व शेंगदाणे आपण जेव्हा भाजून घेऊ याच पद्धतीने आपल्याला ते पुसून घ्यायचे आहेत. तर पहा कसं मीठ याच्यामधनं बाहेर पडलेलं आहे. शेंगदाणे आता व्यवस्थित असे पुसून घेतलेत आणि हे शेंगदाणे आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर पहा, मस्त खरपूस असे हे भाजल्या गेलेत आणि कलरसुद्धा त्याला खूप छान असा आलेला आहे. सर्व शेंगदाणे बनवून झाले की हवाबंद भरणीमध्ये ह्याला भरून ठेवायचे, म्हणजे ते सादळल्यासारखे होत नाहीत आणि संपेपर्यंत छान कुरकुरीतच लागतात, खमंग अशी त्याची चव लागते. आता आपण हे जे मीठ वापरलेलं आहे तेच मीठ तुम्ही स्टोअर करून ठेवून कधी पण शेंगदाणे भाजायचे असतील तर वापरू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.